नमस्कार, मी मेधा श्यामसुंदर नाईक. मी आज इथे मुक्ती सोपान आनंदाश्रमामध्ये दादा वेदक हे आपले मुख्य सत्संग प्रमुख विश्व हिंदू परिषद राष्ट्रीय स्तरावरचे यांचा सत्संगाचा कार्यक्रम ह्या वृद्धाश्रमात आपण आयोजित केला. त्याच्यामध्ये असं होतं की श्यामसुंदर नाईक, स्वर्गीय श्यामसुंदर नाईक हे माझे बाबा, वडील, त्यांनी ह्या वृद्धाश्रमाला वाढवण्यामध्ये खूप मदत केली. तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज असं होतं की परत त्या सगळ्या वृद्ध किंवा सगळे जे इथले लोक आहेत, आता राहत आहेत, त्यांना एक आनंदाचा क्षण द्यावा म्हणून त्याच्या निमित्ताने आपण सत्संगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
किती दिवसापासून इच्छा होती अशी?
काय?
या कार्यक्रमाची ही इच्छा तुमची किती दिवसापासून होती अशी?
माझी इच्छा बरेच दिवसांपासून होती. आपण साधारणतः 2-3 महिने झाले माझ्या डोक्यात ते चालू होतं की आपण काय करता येऊ शकतो वृद्धाश्रमासाठी. 22 तारखेला जेव्हा हे स्मृतिदिन होता, त्या दिवशी आपण सगळ्या वृद्धांसोबत जेवण पण केलं होतं त्यांच्यासाठी. तेव्हापासून चालूच होतं मनामध्ये की काहीतरी असं करता येईल ज्यांनी त्यांना एक थोडे 2 तास छान आनंदात घालवता येतील, त्यांना सत्संग मिळावा, ही एक इच्छा होती. त्याच्यासाठी आपण हा कार्यक्रम
पुढे वडिलांसाठी समजा ते आठवण राहण्यासाठी.
त्यांची आठवण राहावी ह्या सगळ्यांना, कारण ते 10 वर्ष इथे त्यांचं अध्यक्ष म्हणून त्यांनी त्याचं काम केलं, बरंच हे वाढवण्याचं काम केलं. त्याच्या साठी आपण वृद्धांसाठी आले. माझं नाव मेधा श्यामसुंदर नाईक.